तर आज पावसाने केला कहरच, ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. व्यायाम द्यायचा होता, बाजी किलर परत रायबा आणि सम्राट असा व्यायाम द्यायचा होता. तर काय बाजी वाट बघून बघून बसला खाली. आता ऊन पडले, आता झोपायचं म्हटलं की आणि पाऊस चालू होतो. म्हटलं मग तोपर्यंत निवांत आहे तोपर्यंत कलर द्यावा. तर कलर आणला आपण जूसाठी, एक्क्यासाठी. एक्का तयार करून ठेवला एक्क्याचा जू, त्याला करतो कलर. तर कलर द्यायचा चालू आहे. ह्यो असा कलर घेतला आहे, सगळा कलर देऊया आणि नंतर शेअर करूया. कसं दिसते बघा. पिवळा छकडा पिवळा एक्का, शेष तेवढं गुलाबी. एक दोन तिसरा छकडा कुठे तिकडे आहे. शेट कसं बसले
हम्म.
मला वाटतं बाई शेट शेण्यात आपलंच असेल पहिले.
हम्म. होय.
हा शेणे नगरीत
तर काय काळ दिसते आता नवय.
थांबायचं नाही. तर कलर देऊन झालेला आहे. जवळजवळ तास गेला ह्यातच कलर देण्यात. चला आता वाळसवर ठेवायचं असंच आणि परत ठेवून टाकायचं. आणि कावा मूर्ती होती बघा व्यायामला ह्या जू बरोबर. रायबा शेठ, बाजी शेठ, भारत, ब्रह्मा, सम्राट, किलर. बाबरे शेठचा काय तिकडं आज जवळजवळ दहा किलोमीटर चालवून आणलं आहे तिने. कारण बाबरेचं मैदान आहे लवकरच. बघा आता हे बघा कसा दिसतोय आता एक्का. इकडे बाजी शेठ वैरण खायला लागलेत. या आवडत आहे काय काय बोलायचं किलो आहे सगळं ऐकते भाषा काय सगळी केलं नव. यात्रा काशी गावची आणि ह्यो काय का नटला रे एवढा.
कोण
देवा नाही, तुम्हाला सांगितलंय का जत्रा आहे गाव?
अरे कोण नटले आयुष्याला मी मैदानात घालतो. लय दिवसाला निघाला बाहेर बाई. हा
जांभळी जांभळी.
पाच सहा दिसायला लागला, एका दिसायला लागला.
मोठा खातोय नुसता व्यायाम आहे का त्याला?
चला टाप घाला टाप.
गप गप झालं रे झालं. काय बोला कोणता झाले झाले काय होत नाही काय
सुटला तरी हो जाईल कुठं तर पळायला लागेल सगळ्या माळा.
मारते म्हणून केलं नाव ठेवलंय का?
तर का हा.
बोनी.
पहिला पहिल्यांदा मारलाय त्याने. दावणीला सगळ्यात पहिल्यांदा मारायचीच लागले. भारत मारत नव्हता.
हा माझा झालं, बंद बंद.
हां
थांब थांब, एक मिनिट. ते झालं, ते बदा बंद.
बरोबर ठेव करतो
हो हो झाले, हो हो झाले. बोलत बोलत गेला, बोलत बोलत झालं झालं बा, झालं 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 रे, झालं.
झालं रे.
गप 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 झालं, गप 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 गप.
ओके.
किलर शेटला
झालं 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 झालं.
किलर शेटला झालेली आहे व्यसन घालून.
बोलायचा आता.
हा बोल की आता, बोलत होतास की.
गोंड्या ए दिप्त्या, तो कचरा धर मागं.
रॉकी शेटला येईल तुला का बोलायला लागेल.
भैया सावकाश होते काही.
रांजाला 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 छोरा.
हा? कुठं आहे?
खाली वाहून घे.
हो यो यो दाखव.
झाले.
हा, तापत नाही घे, तापत नाही. मूर्ती तोडावी तोडावी.
जाऊ दे.
नको नको, दाव्यात नाही. हा, दाव्यात घे आता.
अरे भाई, कांदा लागला टाकाय पाहिजे.
काय मूर्ती कुठला?
कांदा कांदा कांदा.
कांड्याला नाही काय कांदा टाकून दे. कांड्याला नाही. आता कांदा
काय होते
हा, लय हा,
हे परत
तरी तर मराठी शाळा आहे आपली. मराठी शाळेत इथं मी दुसरी ते चौथी पर्यंत होती इथं शाळेला.
जरा दिने जरा जरा दिने. हा, बस. हा, तिकडे गाठता.
हे होतो शाळा.
शेण्याचं नाव रोशन केलंय मी इथं राहून मराठी शाळेत.
भैयाच्या घरापुढे शाळा आहे.
बाह्या तर
भैया रोज प्रार्थना उभा असतो तिथे सकाळचा. रडू नको. काय काय सोडू काही दाऊ.
येळान ते खुरपान तितके तिथले. थांब जरा, थांब.
दहावी पर्यंत बाह्याचा दोन एक दोन एक नंबर येत होता. परत मास्तर म्हणलं तुझ्यावर दुसऱ्या पोटा पाहिजे लागतो, तू शाळा सोड.
दहावी फक्त. हां,
नंबर येत होता म्हणून दिसलो मला ऍडमिशन
ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन डिप्लोमा नाही.
डिप्लोमा.
कुठल्या बैल <laughs> बैलगाडा बैलगाडा डिप्लोमा केला पाहिजे.
बैलगाड्या गाठ सुटते काय मूर्ती?
तुमची किती झाली बाबा शाळा
नाही, मूर्ती
हा
तुमची?
सुटते काय?
माझं एफ वाय होऊन ह्याचा ॲनिमेशनचा कोर्स केला
हा
भैयाची
इस्लामपूरमध्ये.
आणि मग मूर्ख नका मोकळं झालं तर ऐकायचं नाही.
गोंडा जरा इचरायची.
ह्याचा कोंडा भाऊ
हा हा येसने लाव कसा आधी येसन मुरके लावू.
गाठ माझी तिथली
हा, इसने यसन मान ह्यो कचरा इसने लावायचा जरा.
ए येसन बाबा आताच मान दिली येसन घालून भैया लागते निघाय झाली बघा त्याच्या.
पर्याय
ओई ओई ती काय साखळी आहे ती तिकडनं निघाय निघले त्याच्या ह्याचा निघायला लागल्या हुकातनं.
हा,
आता सदा हुका
रांग.
ठीक आहे, एवढं नाही ते
निघ
हा, ते हा
नव्ह. त्याचा शेंडा घे, मी यात तो शेंडा घे की काय सांगतो करणार
ठीक आहे.
जोरात केलं म्हणून इकडं आणण्यापेक्षा एक असं
नशीब की मी टाकली इसली झाला कासरा नाही तर असता
ती भैया मला असं मुरकी करून एखादं बसतो मैदानात काही जरा वापर लावायची काहीतरी ते
वय लागा
चेष्टा नाही करत आता तर.
असं तर मैदानात मुरक्या मुरक्या
आधी कुत्र्याच्या मैदानात एक हिंडत होतं, म्हणजे कासर बिसर घेऊन.
गाडी पाडेल माझी.
घरगुती मुरक्या करून मिळतील.
काय करणार आहे भैया?
गोंधळ जरा शांत होऊन.
हो हो मस्ती करतो. गोंधारी कोणता भाऊ झालं म्हणली शांत.
हा, सोड इकडे. मुरकी सोड, मुरकी मुरकी सोड.
मुरकी कापली पाहिजे.
ऐकलीस तर सुटते काय? हा मधली सोडत काप काय राहिले त्यात दिसनेल नाही. हा दिसनेल आहे का नाही?
बाबा काय मुरकी टाकून देणं झाला, येसन टाकल्या तर मुरकी टाकून देणं झाला, लय धडपडायला लागला.
द्या लागली
हा?
त्याला द्या जागा, मी जागेवर टाकतो ते हळूहळू.
अरे पण तो कासरा चुकीचा लागला आता.
लागू दे का
आता ह्यो कासरा सोडून इकडे लावला पाहिजे तो.
तुला? सोडायचा कशाला कचरा?
अरे तो पर्याय गेलाय.
फिरवायचा कचरा बैल जसा तापवतो.
ताप आहे.
ते तेवढे येणार की आता
भैया मी काय म्हणतोय,
जवळ जातो सांगतो कोण जातो. ती ती दे इकडे.
लय येत राहायला काही येसन लय मग. हा ते गोड बोलत बोलत घाट सोडते
अलीकडची सोड, ही इकडची इकडची सोड आता.
हॅलो, मी संघाल ते बैलाला बैल
ही सोड.
बायाकडची.
हा माझ्याकडे
चालेल की थांब.
कसं काय पाहिजे, कसं काय
दिसनेला
ए
नाकात कसं काय गेला,
दिसनेला आहे रे कासरा.
ती गाठा टाकले काय पुढे
बाहेर काढली पाहिजे गाडी.
बाबा इथं जरा मी पलीकडून जाऊन गाठा असे हळूहळू वर जातो.
कोणतरच जा, कोणतरच जा.
लय येत राहायला
म्हणलं नाही, त्या दिवशीच बघितलं.
हा येला का.
मग ते डॉक्टर गेले येसन का पुन्हा ताप काढले लावा.
हा
गाडी गेली
तर मुरकी टाकून झालेली आहे. दावणीला घेतल्यानंतर झाली. मुरकी कशी घेतली? या दाव्यातनं आधी ओवून घेतली मुरकी, गोंडा बांधून तिकडे बांधली.
आवळून बांध मुरकी.
भैया, एवढ्यात नुसता गरम झाला तर शिर दिसायला लागली पाहिजे अंगावर.
शिरा लगेच दिसते ते भारतची शिरा.
शिर उठत्या लागला लय लागलो.
रा रा
काय दगड लागला काय पाहिजे?
दगड इथं लागलाय, तिथं मागं लागलाय, तिथं न आणि कुठलं दगड असेल.
हो इथं लागलं. हो हे नक्की लागलं, नक्की लागलं.
हम्म रक्त लागा कुठलं रक्त कुठलं पडलंय रे भैया? रक्त नाही पडलंय
होय थेंब पडला.
वरचा काय
कोणत्या लात मारत नाही बघ.
होय म्हणते नक्की होत असेल, ताडपाडतोय वायच बी. तर अशा तऱ्हेने यसनीची गाठ सोडलेली आहे. यसनीचं दावं आणि स्वतः सुशांत निकमनं सोडली, स्वतः विशाल मोरे.
जरा तिकडं वर ये ना, बघ नाही.
त्रिसनीची गाडी झाली सोडून आता. चला वाहे टू रायबा शेट.
हा.
आणि इसण टाकल्याने रक्त आले नाही नाकात.
हम्म पायाला लागून इथे हा.
ती काय पाहायला मस्ती बघ की त्याची. ही असंच ऊन राहिलं तर भाजी आता बाहेर असणार इथं उन्हात. भाजी हो रायबा आणि इथं मॅकला मारायला लागलो कारण की ब्रह्मा आजारी पडल्यापासून बाहेर काढलेला नाही. आता म्हणलं ऊन पडलं योगा योगानं ब्रह्माला जरा बाहेर काढतो. मारायला लागला ना जागेवर, जागेवर मारायला लागला नाही.
काय? हम्म.
ब्रह्मानं रायबा फेरा द्यायचा आहे आणि सम्राट ब्रह्मा रायबा सम्राट.
काय
हा
तो का म्हणलं
आज सगळीच बाहेर, एकच तेवढा राहिलेला ब्रह्मात म्हणून आज काढ.
ब्रह्मान बाजा बी आता नाही बाजा बाहेर निशा यो इटू राहिला होता.
माझ्या पण
विटू एकटाच राहिला, विटू आत राहिला ते डायरेक्ट बाहेरच गेला. हा
तिथे गेलं फिरायला डायरेक्ट.
गेलं दीडशे किलोमीटरला.
म्हणला तुम्ही इथले इथं फिरला, मी लय लांब फिरून येणार.
येणार म्हणजे हो, राहून दे तिकडे. कमी होऊन दे.
आता राहिला निशान. निशान शेट कुठं जाते ते बघ्या.
हम्म.
ते बाबऱ्याला खाद्य न्यायचं आहे, ते गोळ पावडर ते नेलं पाहिजे, मिक्स केलं पाहिजे.
दगड
बाबऱ्या शेठ येतोय आम्ही भेटायला.
बाबरा बोलतो होतो ती आपण आलो नाही तिकडे गेलो बघा बांधून.
का
तेच नाही तुमचा बड्डे केला का नाही तिथं नाही का आपण त्या घराकडे गेलो तेव्हा नव्हता बोल.
हा कुठल्या घराकडे?
अहो ते आहे
हा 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 ते तो वरडत होता.
बोल हो
तो वराडतो.
नाही
हा
बाबऱ्याला एकदा आपलं घोड्याचंच गेलं कडीत.
असं आहे का?
एका दाव येवला का फिरतोय तो तिथं बाबऱ्या.
हो, कोणी घातलं त्याला गजगज. व्हिडिओ पाठवा की म्हणा एच डी करून एच डी.
पाठवलाय की पाहुणे जाणो का पाठवलाय रान.
हा, म्हणजे याला टाकायला नाही असं फोटो काढा की जरा, फोटो नाही दिला नुसते व्हिडिओ.
व्हिडिओज करतो, फोटो निघाला ते.
फोटो पाहिजे पाहिजे आलते ते. काढा की असा एक दादा फोटो.
अरे व्हिडिओत फोटो काढायचो बाया तरी माश केला मी व्हिडिओ.
माझ्यात नुसतं बघते आता. चांगला.
कसा बघतोय बघ. ब्रह्मास्त्र चला बाहेर. ब्रह्माला बाहेर काढलेला नव्हता कारण की आपण डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं की एक चार पाच दिवस बाहेर काढू नका ब्रह्माला, म्हणजे कवर होऊ दे, लय अशक्त होता. आता जरा ऊन पण पडले बाहेर, जरा वातावरण पण चांगलं आहे म्हणून त्याला बाहेर काढणार आहे ब्रह्माला.
भैया शेठ
नाही घेतली एकाची
चला घ्या, तुला भैया पाठवतो फोटो मी.
आधी.
तिथं नक्या करत होतो का नाही?
हम्म.
हा कसला भारी काढला भैया शेटनं फोटो.
अजून असा पोच दिना हो तिथं जवळ गेल्यावर लागला हालाय.
नाही मी त्या पोचचं काढले फोटो, तिथं नक्या करत होते का नाही तेव्हा लय भारी उभा राहिलेला.
हा.
चला घ्या बाई, वैरण आणायची आपल्याला अजून.
बोला भाऊ ब्रह्मास्त्राला धा.
ब्रह्मास्त्रम ब्रह्माच्या नाक्या बघ, सगळ्यात विशेष हार्ड घोड्यागतच उभे. बाई आज मस्ती करायचं नाही ना का?
हे आणि हे ना असली कडी चिडत नाही करायची.
<laughs> कडीनं लय चिडीस त्या गोतूळ आणि गाठी शंभर गाठी मारायला लागते त्या. या शेठ किती दिवसांना बाया बाहेर आला तू?
गडगावचं मैदान झालं ते.
पेडगाव एकवीस तारीख, एकवीस तारखे. आज किती तारीख आहे? आज अठ्ठावीस तारीख.
नाही सगळ्याच्या ना म्हटलं सगळ्यात येडा पण हे होत.
त्या दिवशी का असं करत होत?
सगळ्यात शहाणा पण आहे आणि सगळ्यात येडा पण आहे ह्यो. असा आहे, ऑलराऊंडर आहे. आज म्हणणार भैया, म्हणणार बाबाने दावलं बाबा आज जरा बाहेरचं जग,
बांधायचं बाज्या करायला.
कारण की डॉक्टरनीच आम्हाला सांगितलेलं पाच सात दिवस बाहेर काढू नका साहेबांनी. कसं वाटतंय रे रायबा शेठ? रायबा लय दिवसात बाबानं बघितलं असेल.
ते बिहान कसला मारत होता.
अय काय मग ब्रह्मा तुमचं काय? तर आम्ही आता निघालो आहे पलूस येथे आणि आणि इथं बघू शकताय बाबरे शेठचं खाद्य घेतलंय. माग बाह्यानं जी गाय आणलेली ती माग गाय एक भरल्या, ती आता गाय घेऊन निघालोय. आणि येता येता बाबरे शेठला पण बघायला होते आपल्याला आणि बाबरे शेठचं खाद्य पण पोच होतंय. चला गेल्यानंतर बघूया बाबरे शेठ आपला कसा आहे काय, आपल्या फॅमिलीला पण बघायला गावल. तर वाजलेत आत्ता किती वाजले सांगतो, सव्वा सात. वेळ झाला, बायाची लागण करायची होती त्यामुळं.
आता आहे आम्ही येवलवाडी येथे, दत्तजाना भई.
हॅलो, माल दिला बी.
तर आत्ता वाजलेत बरोबर पावणे दहा आणि आपण पोचलो आहे बाबऱ्याजवळ. म्हणजे थोडंसं अंतर राहिले बाबऱ्याजवळ जायला. बघूया बाबऱ्या शेठ काय करतायत. बाबऱ्या शेठचा आवडतं खाद्य घेऊन निघालो आपण. बाबऱ्या शेठ दोन तारखेला पाळणार आहे ती चोराड येते, तिथं गाठ पडेल आपली बाबऱ्याची. बाबऱ्या, बाजी आणि भारत तिघांचं तीन पैर आहेत वेगवेगळं. आणि बाबऱ्या आणि भारत सहा तारखेला पाळणार आहेत, नाही सॉरी बारा तारखेला पाळणार आहेत दोघं दुसऱ्या बैलाला. एक नंदीचं दर्शन झालं आपल्याला. बघा इथे एक नंदी आहे, नाही नाही गये वाटतं, सॉरी. तर बाबरे शेठ जवळ आलोय आपण आता. गईत उतरायचं चालल्या. बघू बाबऱ्या.
तो बरा
अय पिल्या बाबऱ्या
लागला कसं झाला?
नका चांगला झाला गेला का, विसरला का काय मला येऊ अंगावर आला तर आहे. ए बाबऱ्या काय रे इकडे
नाही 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 नाही, ओळख आहे.
ओळखलंस का? हा चांगला लागा, चांगला म्हणजे लय फरक पडला राव.
बघा की.
हिमा हि मारतं काय,
नाही नाही, नाही मार.
लात मारत नाही ना?
नाही ना, मग मल्हार घे.
ह्याचं नाव काय?
मल्हार.
मल्हार.
कसं झालाय?
हे हे विषयच हार्ड झाला राव.
हा दादा.
तर आपली जी फॅमिली आहे सासठ सासठ ह्यांनी बघ बघू शकताय बाबऱ्याची. मला वाटतंय किती दिवस झाले तर दोन दिवस झाले असतील फक्त,
हम्म, दोन तीन दिवस, दोन चार दिवस.
दोन चार दिवस झाले म्हणजे एकवीस तारखेला सोडला इथं, म्हणजे बावीस तारीख धरा थोडक्यात.
हा
बावीस का बावीसच नाही, बावीस तारखेला थोडक्यात सोडला.
हा
लय फरक पडला लय. हे सर की बाबा इकडे झाला, विशेष हार्ड झाला राव, लय तब्येत झाली जी.
हा
आता तर खाद्य आले बघतोय माझ्याकडे. हे बाबऱ्या
नाही, खाली काय पण नाही, बरं चालते.
हाय का?
हाय हाय.
ए बाबऱ्या, आईला लय फरक पडला राव, लय फरक पडला.
काय ओळख केलाय? हा
ओय लय फरक पडला. हा हा मार्क आहे कोणाला?
मारतोय
तुम्हाला मारते कोणाला मारते?
त्याला मारतोय, मला नाही मारत.
सांग मला एकट्याला, मला एकट्याला बघ.
तो एकच टार्गेट धरतो कोणतरी. आता मला मारतो फक्त, बाकी कोणाला मारत नाही.
मी एकटाच वैरण घालतो त्याला.
आता आता ह्याला मारणार, ह्याच्याजवळ जे कोण असेल माहिती आहे का, म्हणजे जास्त कोण क्लोज असेल ना त्याला मारतो.
दुसऱ्याच असतो या मारतोय.
हा मग आता ह्याला काय मारणार?
गाडी सोडून जा.
कुठून?
गाडी काय गाडी की जाते त्या गाडीत बसून.
तुम्ही सोडून जाऊ जाऊ.
नको नको, या सोडून जा.
नाही नाही, मी नाही.
बोल की रे. अरे सोडण्या जा की जा.
डोळ बाळ घे कसं केली ते.
ए आपण जातो.
जा सोडण्या जा.
बघितलास का?
कसं झालं?
कापूस वाटलं कसं राहणार कॅरेट मध्ये.
नाही, खराब आहे.
बाया शेठ बाबरे तब्येत बागी राव ते नव आपल्या इथं असा म्हणजे झाला नाही रे एवढा. ही हे बघ की जरा मोठा पण दिसतोय का
कसं झालं?
दादा पण म्हणतो नाही, तब्येत पाहिजे, तब्येत पाहिजे लय बी पाहिला तब्येत करू
तिकडे बघ, तिकडे याच्या मागणं बघ.
लय पण
लय जड वाट बैल झालाय, पळाय बी ताप होते पाहिला.
लय नको.
नाही नाही लागा लय
नाही नाही तसं नाही म्हणत मी.
बघायला जातोय तो काय अक्षया.
हे नाही तर बरं पोटात.
हे कसं झाला बाबा? ड्रायव्हर ड्रायव्हर कसं झाला?
चांगलं झालं.
चांगला झालाय.
मस्त केलाय का दोन दिवसात.
हा.
दोन दिवसात तुम्ही जाताना म्हटलं लगेच करते सगळे.
काय
आज चालवला का?
नाही.
चालवाय नाही लागा काल फोन
तुमच्यामुळे
नाही, उद्या चालवायचा आहे.
केला.
तुमच्यामुळे तुमची वाट बघत बसलो, चालवा येतो म्हणला तुम्ही.
आता
आम्हाला वाजल्या तीन साडेतीन
लागण करायचं चार वाजले तिथनं पुढं
आता
चार वाजले चार.
सहा उद्या
उद्या चालू होतो की.
उद्या चालवायचा.
चालू आहे. तुम्ही जाऊ फेरा देशील तेव्हाच कळेल तुम्हाला काय वस्तू आहे.
होय.
ओ.
हे जाकी दादी सोडून यायला गेली.
पप्पा जाणार आहे.
बाबऱ्या बाबऱ्या नाव आहे बरं का, बाबऱ्या नाव होय.
बापरे.
बाबऱ्या बाबऱ्याला जण म्हणते त्याला. भैया होय बघ कसली <laughs>
असला असली हो.
आमचं नाही असलं बघायलाच नाही आमच्याकडे.
माझलायस का काय काय ठेवत नव्हता तिथं.
विसरलाय बहुतेक भैया तुला तो.
दुसरं तू काय तवा भेटतोय ते मला.
तुला ते टांगा खाली घेतले तर
माझ्या अंगावर नाही आला ना का आत्ता?
बघा.
बॅटरी बघा मारेल. हेच निला दाव लावली ती दोन्ही पण.
एक आहे एक होऊन जाते अंगावर.
नाही नाही एक समोर हे
मागं तर त्यांना अंगावर येते.
एक टार्गेट आणलाय बघ त्यानं त्यांच्या पोराला.
ए मार मार. मी असले ते येणार नाही पुढे.
हे टार्गेट एक टार्गेट आता हे कोण काय नाव त्याचं?
बाजू
बारका कुठे गेला त्याच्या अंगात येतोय ना.
बारक आम्ही तर बाजू पोरग रे
बाजू बाजू
हा त्याचा माग
त्याच्या अंगावर जाते. मग आता ते टार्गेट काय
वैरण बिरण टाकतो त्याला दम पाहिजे.
गोंड्याला पण मारणार.
त्याच म्हणलं जो क्लोज आहे का नाही ह्याच्या त्याच्या अंगावर जात.
माग सर जरा गोंड्या येते गोंड्या झालं पुढं.
बाय
त्याला असं अंगावर हात फिरवत फिरवत जायचं, मग धरायचं त्याचा घासऱ्या पण
बायान दिले फटक
हो मोठा लक्ष दिले.
तसा माझ्या अंगावर नाही.
आहे का कसं आहे का माझ्या खवळू ना मला ते त्याला विचारणार आहे एक दिवस.
आला नाही लय खवळून पहिल्यावर.
जरा पोरा.
मोबाईल येतोय तुम्ही गाडी किती गेला तू?
आता तर लय खवळणार म्हणणार. <laughs>
तो नाही, एक काम कर.
आता दोन तारखेलाच भेटायचं.
ए
कसं आहे बघितलं का? नुसता पाय पुढे ठेवला तरी आहे का? अरे काय केलंय बाबा तुला मी? आपला बाबऱ्या
माझा मोबाईल सोडा नाही रे, चार्जिंग लावला आल्यापासून.
तुमचं भ्या पाहिजे बरं का कोणाचं तरी, नाहीतर तुम्हाला भेटते,
नाही भेटतोय मला भेटतोय.
अच्छा नाही काय पण.
नाहीतर भैयाला भेटतो तिथं सगळ्यासनी परत असा करत.
होय.
पाणी बिणी ठेवतो आणि त्याला पुढे थांबली की मागे जातो शक्य नाही.
पावला का चांगला?
तर पोहणी भारी पोहतोय.
चालतंय चालाय पण लय ताक आहे.
लय पावतो भारी.
चालवायचं होतं आज तुम्ही येत नाही बाहेर आता फिरतोय.
गोड्या संग बघाय की जिसने कसला
गोड्याच्या गोड्याच्या पावलागत सेम पावला आहे त्याचं चालताना.
त्याला आज चालवायचं होतं तर
सारखं ओढूनच
फक्त एवढंच विषय की छकड्याला झोपला
शिंबी घाला महत्व ना एखाद्याला आई
ते आपल्या ब्रह्मावर काय ब्रह्मावर काय दुसरं घातलं होतं का नाही त्याच्यात बांबोड बांबोड्यात
आणि मागं वळला की मग लय लय दमवतो लय. हा हा
हा होतंय होतंय.
ते पळते चांगलं काळ काळ त्याच्यावर करायचं नव्हती दोन तारखेला. होंडा दुसरा झाला.
बसला.
तर चहा पाणी वगैरे झालं सगळं. जाता जाता म्हटलं बाबरे शेटला भेटून जाऊया.
गाडी गेली त्याला गर्दी.
तर वासला बादशाह
गाडी गेली त्याला गर्दी. वैरण खाय ना त्याला.
वैरण खावा जोगावला कशाची वैरण खातो या. ऐ जाऊ का
बास किडा गाडीला.
बाबरे शेट? हा
तुमचा आवाज आहे की बावर तुम्ही
अहो मा माझ्या प्रेम पण करतोय, माराय पण येतोय.
रोज आवाज आहे ना बावार नाही असं होईल घरी.
होय
डोळ बाय कसं केली डोळ
तो वरडायला लागला बा.
त्याला आणलाय कुठनं लका ते
ते बघितला का नाही? ते मागला विलन विलन तो ना विलन
शेव नव का विलन कोण
माग आहे माग
मागाय की बघितलं नाही का?
नाही बघितलेलं.
ते तुम्हाला सांगतो, चला या बघून.
पांढरं बांधलेलं.
बाय बाय चल
ए, तुला
पळून आला.
भैयाला भेट भैयाला भेटतो.
कसं काय भैया? मला नाही मारत
बाबा लय घाण बाबा.
मी एकडा आहे ना, पण त्याला एखादा बाहेर काढला कोणा शेपाट वर करणार, ओकऱ्या बिकऱ्या काढणार, मौरान लागली हो लय करत.
बैला लांब रान खाली जर असते ना बैला. नाही का रोज असतो ते रोज.
हे काय उकारलेलं दिसते की काय?
कारले दे ना मागाशी.
हे शेंब्या घालायला ना एखाद्याला शिंग लागली जरा शेंब्यावर कट मार शेंब्या
कुठलं?
बाबरे जाऊ का रे.
नाही अशा घातल्या तरी चालतील शेंब्या. हा.
ह्याच्या मालकाचं वाज फोन आलेला नाही मला.
हा.
त्याला वाटतं इकडला काय म्हणजे जुना मालक ते म्हणत होता द्यायचा असला मलाच द्यायचं,
होय होय
कारण ते शेतकऱ्याच आहे हो, म्हणजे व्यापाऱ्याचं नव्हतं ते.
व्यापारी बस नाही घेतलं
कसा गावला आहे भाई, किती दिवस झाला प्लॅन होता?
महिना
या दोन अडीच महिने गेले त्याला घ्यायला.
त्याचा व्हिडिओ पाठवलं तर त्यांना आम्हाला ते आम्हाला काय कळना, तो काय म्हणतोय तो आम्ही काय म्हणतोय त्याला कळना. पुन्हा कॉन्फरन्स याचा मैत्र कर्नाटकात आहे, तिथंच आहे त्यांची तिकडं आपल्या इथला मायरा हा नाही ते आम्ही कुठं निपाणी दादा केली.
चला बाबरे शेठ, शिव मल्हार आणि इकडे बाबऱ्या.
देवने पाणी दारा तिथे गेलेला नाही.
कुठं आहे विलन? कुठं आहे
काय मागाय पेपर.
त्यो? त्या दिवशी बाहेर बांधलेला त्यो काय?
हा
त्यो गेलो नाही, डिरकत होता त्यो.
काय तुला करत नाही.
ते कोणाचा
अरे कचरा आणलास का दाद्या? कचरा.
शेवट शिरंब्यातनं घेतला होता आपण.
आहे? स्वतःच आहे.
बारा
कोणाचा?
गोंदा तो दाढी दाढी ती हा
हा हा तेच ते मागाय ते विलन.
असला ना
हा हे केलं की आपण
याला सांगते आपण आता याला जो हायल टेम्पोरवारी हा एक ना हे जो आहे याला लागेल तवाच या टाका जो टाकाय
एका कुठं याचा एका कुठं याचा का तेच की म्हणजे ते एका आहे. मग काय व्यायाम जोरात होत असेल राव.
पाक रिपीट पडते.
तर इकडे विलन आहेत. विलन नाव का विलन ठेवलंय? विलन गतच आहे काय?
विलंगतच आहे.
बर आयुष्यपद. हो काय बारकाई राव ह्यो.
आत्ता पत्र घातलेली एक सुधी एक सुधी पुरलेला नाही.
बैल पुरलेला नाही.
हा हा
मग आता हा पेड हा
फक्त सवय एक आहे, उडी अंगावर घेत.
अंगावर येतो म्हणजे खाली तळालाच काय?
हा बारकी बारकी पैसे वाचले.
मग याच्या वरचं पाहिजे राव. आता तुम्हाला अंतराळी जायला बाहेर हा नाही. आता पेडगावला आहे का याला आपलं चोराड्यात?
चोरायला बाहेर चाललंय नियोजन.
लय मग
त्याच्यान त्याचीच हाणायची होती, पण ती अंगावर घ्यायची सवय आहे त्यामुळे.
नो नो बापरे, ताकद नाही पुरवायची. लय बारक बारकाई राव हे. मारकाय काय चौसाई
चौसा हो. होय, नवीन माणसाला येते चौसा याला.
अजून लय वाढणार राव, अजून मागणं भरणार.
होय, जरा मध्ये हाल झाला त्याचा.
हा पाला बिला बा कसे सगळे नॅचरली जाया.
सोयले सगळी म्हणजे जेवढी पोरं आहेत का नाही तेवढ्या सगळ्या जीव ह्याच्यावर सगळं लावायला नियोजन लावाय बिवाय सगळे येतच.
हा विलन ही जोरात आहे बघा. ही विलन असते काय?
हा विलन केलं ना बाबरे हाणायची की आता सकाळ.
बाबऱ्या तेवढाच प्रॉब्लेम आहे. म्हणजे झोपला का नाही तुम्ही?
हम्म
काय नाही खरं मागं जर वळवली गाडी हे झालं चालू याचं.
हम्म लगेच खाऊन.
मग फिरणार तरी म्हणजे नाही तर पळाय तरी बघणार.
आमरावर तर एकाला ओढ आमरावर एकाला ओढ आणलेला.
हा शिन काय विलन ना
तिचा फंड झाला की तुम्हाला न्या.
कोणाला? ही कोणाचं आहे गाई?
बघायला दिलता की लंपीत मेलेला तिचा खोंड.
हा ते बायाला सांगितलं की.
अहो तिचा खोंड आहे की नाही त्याला सांगतो सोड नको, नऊ वाजता सोडलेला, चार वाजता तर करत होता.
हा ही सलगर पण आणलेली हीच काय?
नाही नाही
अमृत एका खातीच आहे की
काळ पाडले
खोंड गेलो होता का लय गरज.
तोंडावर कळते लगेच. हा सलगरी.
आणि यस ज्याने यसन उरल्या का नाही आपण बैल पळताना मागं
त्याच्या पुढे काय जातायचा मारकी
येत नाही दादा त्याच्याशिवाय कोणाला पुढे देत नाही राधेशिवाय तुझ्या नाही दोघांना पुढे देत.
हा मारते
दोघच दोघच, बाकी कोण नाही काय.
बाकी नाही कोणाला देत पुढे.
तुम्ही बैल कधी पळताना मागं वळायला बघितलं का?
मार
नाही.
ते यसन उरलेले एक मैरे म्हणून नाही खाल्ला, तो वासरू पळत पळत याड बघत होतो माग.
हा
मार.
कसं आहे काय का
तोंड कसं आहे?
यायला झाले आता.
तीच की तोंडावर कळते लगेच सलगरी याला झाल्या.
होय
या झालं.
ते तुम्ही म्हणताय ते आम्ही तुम्हाला म्हणते तेच काय
हा, हे दोन महिन्यांत
हीच की हीच की.
दोन महिन्यांना धावतो <laughs> आरान काय आहे ते.
जर वासरू झाले वासरू जर झाले बैल पण तसं धावला तिला.
हा पैसे देऊन काय?
होय होय
कुठला दाखवला बैल? तिकडचा दाखवलाय.
तो नागवाकडा आहे की नाही त्याचं पोरग त्याचं
हा ते व्हिडिओ व्हायरल झालाय ते नाक वाकडाय ते. बरोबर बरोबर.
अजूनही व्हिडिओ व्हायरल झाला बा. आता गाडीत भरताना दोन पाय उभारलाय त्याच्याकडे भरलं.
हा मग काय विषयच नाही.
जाऊ का ना व्हिडिओ.